स्त्री शिक्षण ही काळाची गरज आहे, तसेच शिक्षण माणसाला स्वावलंबी बनवते. स्त्री शिक्षणाला सहकार्य करणे व प्रोत्साहन देण्याचे काम हे रंगीलदास सुरतवाला ट्रस्ट करीत आहे. मुली स्वावलंबी झाल्या पाहिजेत व स्वावलंबी होण्यासाठी शिक्षण महत्वाचे आहे. म्हणून शिक्षणात कोणताही आर्थिक अडथळा येऊ नये यासाठी सुरतवाला ट्रस्टतर्फे मुलींना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. मुलींनी या शिष्यवृत्तीचा वापर करावा व शिक्षण घेऊन मोठे व्हावे. शिक्षण माणसाला मोठे करते, पैसा देते, पण संस्कार सोडू नका, असे मत रंगीलदास सुरतवाला ट्रस्टचे अध्यक्ष, पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांनी कुरण येथे व्यक्त केले. रंगीलदास सुरतवाला ट्रस्ट व आनंद ऋषीजी ब्लड बँक पुणे यांच्या वतीने जैन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व पॉलिटेक्निकमध्ये शिक्षण घेत असलेल्या गरजू मुलींना शिष्यवृत्तीचे धनादेश प्रदान करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार अतुल बेनके तसेच जय हिंद शैक्षणिक संकुलाचे संचालक मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिष्यवृत्ती निवड समिती सदस्य पांडुरंग धुमाळ, शशिकांत सिन्नरकर, आनंद ऋषीजी ब्लड बँक ट्रस्टी प्रल्हाद तापकीर, जनसंपर्क अधिकारी सुनील खताळ, चंद्रशेखर भागवत, अमर भागवत तसेच जैन शैक्षणिक संकुलाचे विश्वस्त जयवंत घोडके, संचालिका डॉक्टर शुभांगी गुंजाळ, अपर्णाताई घोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर DS गल्ले हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जय हिंद औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सुभाष आंद्रे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक हेमंत महाजन यांनी केले, तर जय हिंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर DJ Markal यांनी आभार मानले.